एका मुलाला शाळेमध्ये निबंध लिहायला दिला आणि निबंधाचं नाव होतं गरज शोधाची जननी आहे.
हं. हं.
आणि त्या मुलाने लिहिलं देखील खूप सुंदर आणि तो निबंध वडिलांना वाचायला दिला. वडिलांनी तो वाचला. आता बघा, सुसंवाद कशाला म्हणतात.
हं.
तो वाचल्यानंतर त्या मुलाने वडिलांना प्रश्न विचारला की गरज ही शोधाची जननी आहे तर पिता कोण आहे?
हं. अच्छा. <chuckles>
की मग वडिलांना ह्याचं उत्तर येत नव्हतं. वडिलांनी त्यालाच विचारलं, तूच सांग की कोण असेल पिता.
हां. हां.
तर त्याने उत्तर दिलं, मला असं वाटतं विज्ञान असेल पिता.
अरे वाह! <chuckles>
अतिशय सुंदर कल्पना ह्या मुलांकडे असतात.
हं.
म्हणजे कधी कधी तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारू शकतात, फक्त त्यांनीच आपल्याला विचारलं पाहिजे असं नाहीये.
बरोबर. हं.
आणि त्यांच्या विश्वामध्ये खूप काही गोष्टी आहेत, त्या विश्वामध्ये थोडं आपणही जाऊया.
हं.
हा सुंदर सुसंवाद चालू होईल.
हं.
बालक नेहमीच संवाद साधत असतात, पालकांना सुद्धा त्याचबरोबर संवाद साधायचा आहे, त्यावेळेस तो सुसंवाद होईल.
घेऊया उंच भरारी.